पुसदकरांच्या मृत्यूस वाहतूक पोलीस आणि अतिक्रमण जबाबदार. जिल्हाधिकारी यांनी पुसदचा मृत्यूदर रोखण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज, भिम टायगर सेनेची मागणी. पुसदकरांचा अपघातातील मृत्यूचा दर वाढवण्यास वाहतूक पोलीस विभागासह शहरातील वाढते अतिक्रमण जबाबदार असल्यानं हा मृत्यूदर कमी करण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी उपाययोजना करण्याची गरज असल्याची मागणी भिम टायगर सेनेच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. पुसद शहरातील रहदारीचा मुख्य चौक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा ज्योतिबा फुले चौक, बस स्टँड परिसर, सुभाषचंद्र बोस चौक तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक यासोबतच महात्मा गांधी चौक तसंच मुख्य बाजारपेठेतील चंद्रशेखर आझाद चौक, नगीना चौक, गुजरी चौक ही वर्दळीची आणि वाहतूक कोंडीची ठिकाणं आहेत. या परिसरातून पुसद शहरामध्ये आणि बाजारपेठेत ये जा करण्यासाठी शहरासह तालुक्यातील खेड्यापाड्यातील लोकांची गर्दी असते. शहरात मोठ्या प्रमाणातील शाळा कॉलेजला येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच मोठी बाजारपेठ असलेल्या शहरांमध्ये खरेदी विक्रीसाठी येणाऱ्या खेड्यापाड्यातील नागरिकांसह गावातील नागरिकांची जास्त गर्दी असते. लोकसंख्येसोबतच मुख्य चौकाच्या आजूबाजूचे वाढते अतिक्रमण यामुळे वाहतुकीची नेहमीचीच कोंडी होताना दिसते. या वाहतुकीच्या कोंडीतून नेहमीच वादाचे प्रकरणं सुद्धा घडतात. त्यातून अनेकदा हाणामारीच्या घटनांमुळे पोलीस स्टेशन गाठण्याच्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. याबरोबरच छोट्या मोठ्या अपघातांनी शेकडोंच्या संख्येनं वाढणारी जखमींची संख्या आणि वाहनांचेही नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. काही काळापासून एकापाठोपाठ एक अपघातातून जाणारे जीव ह्या घटना ज्या नेहमीच घडत आहेत त्यामुळे पुसदकरांमध्ये संतापाचं वातावरण पाहायला मिळत आहे. याच गोष्टीची दखल घेऊन भिम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोरदादा कांबळे, आदिवासी समाजभूषण मारुती भस्मे यांनी प्रशासनाला याबाबत निवेदन दिलंय आणि आंदोलनाचा पवित्रा सुद्धा हातात घेतलेला आहे.